प्रत्येक वेळेस महाराष्ट्र राज्याला तोडण्याची भूमिका काही लोकांची असते. प्रत्येक वेळेस हे लोक महाराष्ट्रामधल्या जनतेला जाती, धर्म, पंथ, गोत्र यांच्यात कसं वाटल्या जाईल यासाठी नेहमी प्रयत्न करत असतात. सध्या भारताचे गृहमंत्री अमित शहाजी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. आम्हाला वाटतं की महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आल्यानंतर अमित शहाजींनी आपल्या पक्षाचा प्रचार करावा, आपल्या पक्षाची भूमिका जनतेसमोर मांडावी, आपल्या पक्षाने जे काही कामकाज केलं ते लोकांसमोर मांडावं. परंतु याच्या विपरीत त्यांच्या भाषणातून आपल्याला पाहावयास मिळते. अमित शहाजी प्रत्येक वेळेस जेव्हा महाराष्ट्रामध्ये येतात तेव्हा वारंवार महाराष्ट्र तोडण्याचीच भूमिका त्यांची असते. महाराष्ट्रामधले नेत्या मंडळी, महाराष्ट्रामधले पक्ष कसे फोडता येईल, पक्ष कसे तोडता येईल यांची प्रत्येक वेळेस भूमिका असते. आणि यावेळेससुद्धा जेव्हा ते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले, त्यांच्या या भाषणातून, वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या त्यांच्या भाषणातून की विरोधकांना तोडा, विरोधकांना फोडा, विरोधकांना संपवा, त्यांना आपल्या पक्षात घ्या, त्यांना आपल्या पक्षात घेतल्यानंतर येणारी सत्ता हे आपलीच असेल. म्हणजेच सत्ता प्राप्त करण्यासाठी प्रत्येक वेळेस त्यांचा प्रयत्न महाराष्ट्रातील जनतेला वाटण्याचाच असतो. प्रत्येक वेळेस जाती, धर्म, पंथ, गोत्र यामध्ये कशा प्रकारे आपल्याला वाटणी करता येईल असा प्रत्येक वेळेस त्यांचा प्रयत्न असतो. प्रत्येक वेळ राजकीय पक्ष जे महाराष्ट्राचं नेतृत्व करतात, वेगवेगळे पक्ष, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी असे जे अनेक पक्ष आहे, या अनेक पक्षांना प्रत्येक वेळेस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले की केवळ तोडा फोडा आणि राज्य करा. जे इंग्रजांचं मूलमंत्र होतं, फोडा तोडा आणि राज्य करा, कदाचित हे मंत्र अमित शहा हे चांगलं त्यांनी अनुकरण केलेलं आहे आणि त्यांचं आचरण आता आपल्याला त्यांच्या या वागणुकीतून दिसतो. आपल्या भाषणातून अमित शहाजी की ह्या ठिकाणचे पक्ष तोडा, या ठिकाणचे पक्ष फोडा, तिथल्या लोकांना आपल्या पक्षात घ्या, म्हणजे आपल्या पक्षाला बळकटी मिळेल का? बाकी गोष्टीमुळे तुम्हाला करता येत नाही, आयते लोक घ्यायचे आणि पक्ष वाढवायचे, ही तुमची भूमिका.
यापूर्वीसुद्धा या 2 ते 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्राने यांचा हा धोकाखोरी, यांचा हा डावपेच मोठ्या प्रकारे पाहिलेला आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे बाळासाहेबाची एकसंघ असलेली शिवसेना या अमित शहाजी यामुळे आणि त्यांच्या महाराष्ट्रातील जे चेले चपाटे आहे यांच्यामुळे यांनी ती तोडली, फोडली आणि आज राज्य करत आहे. त्यानंतर शरदचंद्र पवार साहेबांची जी काही राष्ट्रवादी होती, या राष्ट्रवादीच्या काही मोरक्याला त्यांनी गळाला लावलं आणि राष्ट्रवादीसुद्धा फोडली. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र एक संघ ठेवण्याचा प्रत्येक वेळेस प्रयत्न केला, महाराष्ट्र एकमुखाने राहावं, महाराष्ट्रातील जाती, धर्म, पंथ, गोत्राचे लोक एकत्र राहावे, हा महाराजांचा प्रत्येक वेळास प्रयत्न होता. परंतु आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी, आपलं राजकीय हित साधण्यासाठी, आपल्या महाराष्ट्रावर आपली सत्ता आणण्यासाठी, महाराष्ट्र काबीज करण्यासाठी या ठिकाणचे राजकीय पक्ष फोडायचे, मग कोणत्याही मार्गाने असो, पैसा, सत्ता, कोणत्याही मार्गाने आपल्याला यांचे पक्ष फोडायचे आणि राज्य करायचं, ही फार कूटनीती यांची चाललेली आहे. अमित शहाजी यांचा पूर्व इतिहास साऱ्या लोकांना माहीत आहे, परंतु आज मोठं पद भारताचं त्यांच्या हातात असल्या कारणाने आपल्या पदाचा वापर ते कोणत्या कामासाठी करतात हे आपल्याला दिसतंय. आज गृहमंत्री या पदावर असणाऱ्या व्यक्तीने अशा मोडतोडीची भाषा करणं हे फार चुकीचं आहे. एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून ते जर बोलले असते तर काही वाटलं नसतं, परंतु आज पंतप्रधानाच्या नंतर त्यांचं एक महत्त्वाचं पद आहे आणि या पदावरचा माणूस, जो माणूस आज महाराष्ट्र देश जोडण्याची भूमिका त्यांची असायला पाहिजे, त्यांची ही भूमिका न पाळता केवळ तोडा फोडा आणि राज्य करा अशा प्रकारचं वक्तव्य त्यांचं आपल्याला दिसतो. हे काही जनतेला पटण्यासारखं नाही. पक्षाचा प्रचार तुम्ही करा, पक्षाचा प्रचार तुम्हाला करता येईल. आपल्या शासनाने जे काही वेगवेगळ्या योजना या जनतेला दिलेल्या आहे, आपल्या शासनाने आपल्या कार्यकाळामध्ये काय काय केलं हे जनतेला तुम्हाला सांगता आलं पाहिजे, तुम्हाला सांगायला पाहिजे. परंतु ते न सांगता महाराष्ट्र जर एक संघाने चाललेला आहे, महाराष्ट्रामधली जी प्रगती होत आहे, महाराष्ट्रामध्ये जे लोक गुण्या गोविंदाने राहत आहे त्यांना मोडतोडीची भाषा शिकवणं हे कुठपत योग्य आहे हे जनतेनं सुद्धा विचार करायला पाहिजे.